फिर्यादींना मिळाले सोने,दुचाकी, चारचाकी परत. होय, ही बातमी आपण पाहतोय पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील विविध गुन्ह्यांमध्ये चोरीला गेलेल्या मुद्देमालांना चोरट्यांकडून हस्तगत करत आज पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या हस्ते मूळ मालकाला परत करण्यात आले. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड विनयकुमार चौबे यांच्या संकल्पनेतून मालाविरुद्धचे गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला मुद्देमाल मूळ मालक तथा फिर्यादी यांना परत करण्याचा कार्यक्रम पिंपरी चिंचवड पोलीस मुख्यालय येथे पार पडला. सदर समारंभात एकूण एकशे पंचवीस वेगवेगळ्या गुन्ह्यांतील फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल परत करण्यात आला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहूयात.
मुद्देमाल हस्तांतर करणं करत आहोत. नेमकं किती गुन्ह्यातील मुद्देमाल आपण हस्तांतरण करत आहोत, किती यातलं त्याची कॉस्ट काय आणि एकूणच हे परत करताना काय भावना आहे?
आज आपले पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय मधले एकशे तीस केसेसचे मुद्देमाल, ज्यांची पूर्ण व्हॅल्यू जवळपास दोन दोन कोटी चाळीस लाख चे वर आहे, याच्या या व्हॅल्यूच्या मुद्देमाल जे तक्रार करता आहेत त्यांना आज परत करण्यात आलेला आहे. यामध्ये रेग्युलर जे स्ट्रीट क्राईम आहे, फिजिकल ऑफेन्स आहे, सायबर क्राईम आहे, इकॉनॉमिक ऑफेन्सेस आहेत, त्या सगळे प्रकारचे तक्रारदार आहेत, त्यांची मुद्देमाल आपण इथे परत केलेले आहे.
अ, सर, एकूणच ज्या पद्धतीने आपण आज कार्यक्रम राबवत आहोत, तर हे पाहता म्हणजे जे सर्वसामान्य तक्रारदार आहेत किंवा सर्वसामान्य नागरिक यांचा पोलिसांवरचा विश्वास अजून वाढेल, कारण की त्यांना आज मुद्देमाल परत मिळतोय. तक्रारी तर येत राहतात, पण त्यांना आज रिकव्हरी पण होत आहे त्यांच्या.
पोलीस जे आहे ते आपण नेहमी जे केसेस आपल्याकडे रजिस्टर्ड होतात, प्रॉपर्टी ऑफेन्सेस, ते आपण त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन करत असतो. त्यानंतर जे ज्यावेळी गुन्हेगार एकदा आपल्याला अरेस्ट झाला, त्यानंतर त्या केसेसमध्ये रिकव्हरी होते, ते आपण परत कोर्टाची परवानगीने जे कंप्लेनंट आहेत त्यांना आपण परत करत असतो. आता आपल्याकडे मागे बरेच मोहीम आपण घेतला होता, एक एकत्र फार मोठ्या व्हॅल्यूचा मुद्देमाल परत करायचा होता, याच्यासाठी सगळ्यांना एकत्र बोलून हे कार्यक्रम करण्यात आला, ज्याच्यामुळे आपल्याला लोकांबरोबर सुसंवाद पण सांगता येईल, त्याचबरोबर आपल्याला त्यांच्याशी इंटरॅक्ट करून आणि त्यांचे जे मुद्देमाल आहे ते आपल्याला परत करता येईल.
सायबर क्राईममध्ये सध्या सर खूप मोठी वाढ होत आहे, तर नागरिकांना काय आवाहन कराल?
त्याच्यामध्ये सर्वात तीन चार तीन चार बेसिक जे गोष्ट आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. ते आहेत की आपल्याला आपला ओ टी पी कोणाशी शेअर करायला नको, त्याचबरोबर आपले बँकचे डिटेल, अकाउंटचे डिटेल वगैरे कोणाशी शेअर करायला नको. तसेच कुठलाही सस्पिशियस लिंक जर आपल्याकडे ईमेलवर किंवा व्हॉट्सॲपवर किंवा दुसरा कुठला याच्यातून आलेला आहे, टेलिग्राम किंवा इथला एक कुठल्याही इतर सोशल मीडिया याच्यावर आलेला आहे, तर त्याला कुठल्याही प्रकारे लिंक करायचे नाही आहे. आणि ज्यावेळी जर चुकून अशा प्रकारचे काही सायबर क्राईम आपल्याबरोबर घडलेलं आहे त्यावेळी immediately cyber crime dot G O V dot in आपला वेबसाईट आहे, त्याच्यावर इमिडिएटली आपल्याला सगळे डिटेल्स रिपोर्ट करायला पाहिजे, ज्याच्यामुळे जे काही आपला ट्रान्सफर झालेला आहे आपल्या अकाउंटतून पैसे त्याला फ्रीज करता येईल आणि आपल्याला पैसे परत पैसे मिळण्याची संभावना फार जास्त राहील.
सर, ते सायबर क्राईम चा प्रकार खूप वाढतोय, तर याच्यासाठी आपल्या पोलीस आयुक्तालयाकडून काही जनजागृती वगैरे अवेअरनेस प्रोग्राम काही करणार आहेत का किंवा केलेले?
ते आम ते आमच्या जनजागृतीच्या आपला जे ट्विटर हँडल आहे त्याच्या माध्यमातून फार दिवसापासून चालू आहे. आपण एक त्याच्यामध्ये बुक पण जागृती हे करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी एक ई बुक पण त्याच्यामध्ये आपण पब्लिश केलेलं आहे. त्याचबरोबर आता पुढच्या आठवड्यामध्ये एक सी पी लाईव्ह परत आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक मुद्दा जे आहे ते सायबर फ्रॉडबद्दल अवेअरनेस वाढवणं आहे.
एन जी ओज आणि एन जी ओज आणि सी बी ओज यांच्यामध्ये काही सहभाग घेणार आहेत का आपण कॅम्पेनिंगमध्ये?
सर, एक हिंदी में
नाही, जर कुठलेही योग्य पार्टनर आपल्याकडे येत आहेत जे आपल्याला लोकांमध्ये याची जनजागृती वाढवण्यासाठी मदत करतील तर ते आर मोस्ट welcome.
Sir Hindi में.
मेमध्ये माझ्या मुलीची सी ई टीची एक्झाम होती, त्यावेळेला मी तिच्यासोबत गेले होते. तर दिवसा तीन वाजता आमची घरफोडी झाली. तर घरामध्ये दहा तोळे सोनं होतं आणि थोडी कॅश होती. पण सोनं म्हणजे ऑन the दुसऱ्या दिवशी लगेच आम्हाला संतोष पाटील सर किंवा जवाड सर, वाकड पोलीस स्टेशनच्या सहकार्याने आम्हाला आमचं सोनं परत मिळालं.
नमस्ते, मी मंगल पादीर चिखलीत राहते. विघ्नहर्ता सोसायटीच्या जवळ म्हणजे घराच्या जवळपास गेल्यानंतर रात्रीची मी दूध घेऊन घरी चालले होते आणि नऊ सातच्या दर नऊ वाजून सात मिनिटाच्या दरम्यान मागं दोघं जण आले आणि डायरेक्ट त्यांनी माझ्या गळ्याला हात घातला आणि माझी चेन म्हणजे मंगळसूत्र चोरून नेलं. पण मी सुरक्षिततेसाठी आतमध्ये पिन लावलेली असायची, त्या पिनमुळे वाट्या र- रस्त्यावर पडल्या आणि चेन त्याच्या हातामध्ये गेले. क्षणाभरात मला बोलताही येईना आणि आवाज पण काढता येईना. मी अशी जोरात ओरडले. ओरडल्याबरोबर आजूबाजूचे नागरिक जमा झाले जमा झाल्यानंतर ते म्हटले काय, तर मी फक्त गळ्याला हात लावून I I I असं फक्त ओरडले. लोक गाडी घेऊन मागं पळाले, पण ते खूप फास्ट पळाले. मला मला क्षणभर काहीच आठवलं नाही की मी काय करते काय नाही ते. मग माझ्या मिस्टरांना बोलवलं, आजूबाजूचे लोक जमा झाले. मग ऑनलाईन कंप्लीट म्हणजे नाही का तक्रार दिली की अशा अशा पद्धतीने झाले. थोड्याच वेळात एक पंधरा मिनिटातच पोलीस तिथं दाखल झाले. आणि रात्रीची वेळ एकोणीस जुलैचा रात्रीची वेळ होती, पाऊस पण खूप पडत होता, छत्री होती माझ्या अंगावरती, त्याने छत्रीला पलटी मारून माझ्या गळ्याला हिसका मारून पळून गेले. पोलीस आले, पण कॅमेरे साईडचे त्यांनी चेक केले म्हणजे नाही का रस्त्यावरचे, पण त्या त्यांना काहीच सापडलेलं नाही. मग ते म्हटले तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्या आणि तिथं तुम्ही हे करा. मग आम्ही तिथून निघालो, पावती वगैरे घेतली, पोलीस स्टेशनला चिखलीच्या आलो, तिथं तक्रार वगैरे दिली. मला बोलता पण येत नव्हतं आणि मला हे पण नव्हतं होता येत आणि व्यक्त पण होतात.
किती किती हजाराची होती ते?
ते माझं म्हणजे सव्वा तेरा ग्रॅमचं गेलं, त्याच्यामध्ये अठरा ग्रॅम होतं, त्याच्यातल्या च्या त्या वाट्या मिळाल्या आणि सव्वा तेरा ग्रॅमचं चोरीला गेलं.
हां. कधी झाली होती चोरी?
एकोणीस जुलैला, एकोणीस जुलै दोन हजार तेवीसला झाली ही घटना.
हो का?
हां, आणि मग नाही का तिथे एक काटकर साहेब होते, मग त्यांच्याकडे तक्रार वगैरे तिथं म्हणजे आनंद म्हणजे मला आहे ना असं नाही वाटत आहे, मी शब्दात नाही बोलू शकत आहे, कारण आपण एक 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 रुपयाने मेहनत करतो आणि त्याच्यावर आपण एक सौभाग्याचा अलंकार घेत असतो आणि गेल्यानंतरची भावना आणि मिळाल्यानंतरची भावना याच्यात खूप फरक असतो.
मग आज तुम्हाला किती आनंद झाला मग?
आज मला इतका आनंद होतोय की मी शब्दात नाही व्यक्त करू शकत, पण मला जे जे पोलीस भेटले त्या पोलिसांनी खूप सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून म्हणजे हे असं केलं की म्हणजे आता क काय करायचं आहे, शांत बसा, चार दिवसांनी काय मिळेल, हे जे पॉझिटिव्ह भावना जी त्यांनी माझ्या मनामध्ये तयार केली ना की त्याच्यामुळे मी खूप हे झाले. असे म्हणजे का बऱ्याच जण असे म्हणायचे की आता तुमच्या गळ्यातलं गेलं काही परत भेटणार नाही, पण माझी जी पॉझिटिव्ह मनातून जी भावना होती ना, माझं मला ते मिळणार आहे आणि आज मला जे मिळालं ते मी ना म्हणजे शब्दात पण नाही बोलू शकत. म्हणजे मी वारंवार पोलीस मित्रांचे आभार मानते की त्यांच्यामुळे मी आज इतकी आनंदी झाली आहे, त्याचा आनंद मला खूप झाला आहे. आणि खरंच वेळोवेळी मला पोलिसांनी सगळ्या जेवढ्या जेवढ्या ह्या तपास यंत्रणेत जे जे पोलीस मला भेटले ना त्यांच्या सगळ्यांचे सहकार्य, त्यांच्यामुळे मला म्हणजे अगदी कमी पैशात मला वकील मिळवून देणं हे सुद्धा मला त्यांनी केलेलं आहे.
ठीक आहे.
ॲक्च्युली आमचं ए टी एम होतं चाकणच्या हद्दीमध्ये, जिथे दोन हजार एकवीसमध्ये चोरी झाली होती जुलैमध्ये. तर ज्यावेळेस चोरी झाली तेव्हा ए टी एमचा ब्लास्ट केलं होतं आणि त्यावेळेस चाकण पोलिसनी त्वरित घटनास्थळी पोहोचून त्यांनी ती रक्कम म्हणजे मुद्देमाल जप्त केली होती. तर ती मुद्देमाल आता आज आम्हाला परत मिळाली, त्याबद्दल खूप धन्यवाद. पोलिसांचं खूप चांगलं सहकार्य होतं. चाकण पोलिसनी भरपूर सपोर्ट केला आम्हाला आणि आज ती जो चेक आम्हाला जो परत दिला त्याच्याबद्दल आम्ही खूप आभारी आहे. मनापासून धन्यवाद सांगतो त्यांना.
किती किती अं,
अमाऊंट होती दहा लाख त्र्याण्णव हजाराची.
आणि ती रक्कम त्यांनी तिथं ए टी एम जेव्हा फोडलं होतं त्यावेळेस ती रक्कम आमचं मनी स्पॉटचं होतं, डब्ल्यू एल एचं.
कुठल्या बँकेचा ए टी एम आहे?
ते.